ओडिसा राज्यातील टिपो प्रसाद राजू व त्याचा मित्र जलंधर पाडोल हे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या वाहनातून शिर्डी दर्शनासाठी येत असताना धुळे टोल नाका येथे समाधान निंबा देवरे, राहणार मेहुणे, तालुका मालेगाव व त्याच्या चार साथीदारांनी या दोघांना थांबवत लाथाबुक्क्याने मारहाण करून त्याची कार, दोन मोबाईल व चाळीस हजार रुपये काढून घेऊन त्यांना मालेगाव येथील एका हॉटेलमध्ये डांबून ठेवण्यात आले होते. या घटनेची माहिती मालेगाव तालुका पोलिसांना मिळताच त्यांनी तपास सुरू करीत टी पी प्रसाद राजू व त्याचा मित्र जलंधर पोडाल याची सुटका केली. अपहरण करण्याचा शोध घेत समाधान निंबा देवरे, रोशन शिवाजी आहिरे, सोमनाथ रवींद्र आहेर, गणेश गोविंद मेंढयात, शिवम कैलास पैठणकर, सर्व राहणार मेहुणे, तालुका मालेगाव यांना जेरबंद करत गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयासमोर उभे केले असता या पाचही जणांना तीन दिवसाची पोलीस कोश कस्टडी मिळवता आली. पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.